ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये कल्पनाने रागारागात सायलीची बॅग तर भरलेली असते आणि सायलीची बॅग भरताना तिच्या हातात सायलीची जी डायरी लागते ती पण तिने बॅगेत फेकलेली असते, पण फेकलेली डायरी ती बॅगेत न पडता अर्जुनच्या बेडवरती पडते आणि कल्पना खूप रागात असते, त्यामुळे ती इकडे नाही बघत तिकडे नाही बघत बॅग भरून आता इकडे विमलकडे फेकते आणि विमल आत्ताच्या आत्ता ही बॅग सायलीच्या घरी पोचती करायला चैतन्याला सांग असं ती आता सांगते. आणि चैतन्य ही बॅग घेऊन सायलीकडे जा, या घरात तिची कोणतीही वस्तू असणार नाही आहे, या घरात तिला स्थान नाही, तिच्या वस्तूला स्थान नाही. आणि विमल आत्ता जे काही लॉन्ड्रीचे कपडे आले ते सुद्धा त्या बॅगेत टाक आणि सायलीच्या घरी पाठवून दे असं म्हणत चिडलेली कल्पना रागारागात सगळ्या वस्तू सायलीच्या फेकाफेकी करायला लागते आणि सायलीच्या वस्तू द्यायला चैतन्याला पाठवते. मग चैतन्य अर्जुनला सांगतो, अर्जुन ही संधी आहे, बॅग देण्याच्या निमित्ताने आपण आता सायली वहिनीला भेटायला जाऊया, जेणेकरून सायली वहिनी या सगळ्यामध्ये तुझी भेट घेतील असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन आणि चैतन्य दोघं जण सायलीकडे यायला निघतात. सायलीकडे येतात तेव्हा तिकडे नवीन संकट सायलीवरती ओढवलेलं असतं, ते म्हणजे मधुभाऊंनी सांगितलेलं असतं की अविवाहिता मुलीने कोणत्याही प्रकारचं हे मंगळसूत्र घालायचं नाही, काढ ते मंगळसूत्र असं म्हणत सायलीच्या गळ्याला हात लावत मधुभाऊ ते मंगळसूत्र काढायला लागतात. पण त्यावरती सायली आता मधुभाऊंना अजिबात आपल्या मंगळसूत्राला हात लावू देत नाही आणि आता माझ्या मंगळसूत्र काढू नका मधुभाऊ, मधुभाऊ या सगळ्यामध्ये माझं अर्जुन सरांवरती प्रेम आहे, मी त्यांची विवाहिता आहे, तुम्ही माझं मंगळसूत्र असं वाढू शकत नाही असं म्हटल्यावरती मधुभाऊ चिडतात, सायलीच्या मंगळसूत्राला हात घालतात आणि सायलीचं मंगळसूत्र खाडकन ओढून टाकतात. आणि ह्या सगळ्या झटापटीमध्ये सायलीचं मंगळसूत्र तुटतं, त्याचे सगळे आता मणी खाली पडतात. अर्जुन सायलीची बॅग घेऊन सायलीच्या घराच्या दिशेने येत असतो आणि मधुभाऊंचं हे बोलणं अर्जुन ऐकतो. सायली सांगत असते, माझं आणि अर्जुन सरांचं लग्न झाले, मी त्यांची विवाहिता आहे आणि आता मी त्यांच्या नावाचं घातलेलं मंगळसूत्र नाही काढू शकत, काहीही झालं तरी हे मंगळसूत्र माझ्यासोबत राहणार आहे असं म्हणत सायली रडत असते. तोपर्यंत अर्जुन हे सगळं ऐकतो, मधुभाऊंनी ओढलेलं मंगळसूत्र बघतो, तुटलेले मणी, सगळं पसरलेला पसारा हे अर्जुन बघतो आणि त्याला खूप वाईट वाटतं. त्याच वेळेला सायली आता घरभर पडलेले सगळे मणी एकत्रितपणे गोळा करायला लागते आणि ते मणी गोळा करून ती आता एक एक करत विणायला लागते, जेणेकरून पटकन ओवून मण्यांचं मंगळसूत्र गळ्यात घालता येतील. अर्जुन हे सगळं पाहतो आणि त्याच्या लक्षात एक गोष्ट येते की आता हे सगळं जे काही सायली करते त्याच्यावरून सायलीचं आपल्यावरती प्रेम आहे हे नक्की. मग अर्जुन आता काहीही करून सायलीची भेट घेण्याचं ठरवतो. तोपर्यंत इकडे आता कुसुमला ती बॅग आता बाहेर ठेवलेली दिसते, कारण अर्जुनची हिंमत होत नाही आणि ती कुसुम बॅग आत घेऊन येते आणि कुसुम सांगायला लागते, सायली, तुला माहिती आहे का, ही बॅग घेऊन बहुतेक बहुतेक अर्जुन सर इकडे आलेले दिसत आहेत आणि आता सगळा घरातला प्रकार बघून अर्जुन सरांनी बॅग तिथेच ठेवून ते निघून गेलेत. मला असं वाटतंय अर्जुन सर तुला भेटायला आले होते, पण मधुभाऊ आणि तुझं बोलणं त्यांनी ऐकलं असेल आणि ते आल्या पावली परत गेलेत, बॅग इथेच आहे. सायली सांगते, कुसुमताई, मला खरंच काही कळत नाही आहे की मधुभाऊंना मी कसं समजावू. आता कसं बसं ओवून मी मंगळसूत्र घातलंय, पण मधुभाऊ मला या सगळ्यामध्ये आता हे मंगळसूत्र घालू देणार नाहीयेत, काय करू मी? कुसुम सांगते, तू काळजी करू नकोस सायली, सगळं काही ठीक होईल. सायली म्हणते, कुसुमताई, मला ना काहीही ठीक होण्याची लक्षणच दिसत नाहीयेत. कुठचीच गोष्ट माझ्या मनानुसार होतच नाहीये. कुठच्याच गोष्टीमध्ये मी आता स्वतः या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना भेटू शकत नाही. ते इकडे आले होते तर ते तसेच परत गेले मधुभाऊंचं बोलणं ऐकून. काय करू, कसं करू, मला कळत नाहीये की या सगळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तरी काय आहे. कुसुम म्हणते, हे बघ, तू काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी नीट होतील. असं म्हणत असताना सायलीला चक्कर येते. चक्कर आलेल्या सायलीला कुसुम आता गादीवरती बसवते आणि आता कुसुम तिला विचारायला लागते, काय ग सायली, काय झालं? सायली म्हणते, काय माहिती, पण आल्यापासून माझं खाण्यापिण्यामध्ये नीट लक्ष नाही आहे, त्यामुळे असेल, पण मला ना खूप विकनेस वाटतोय, विकनेससुद्धा वाटतोय आणि या सगळ्यामध्ये खूप मला त्राससुद्धा होतोय. मला चक्करल्यासारखं होतंय, मला गरगरतं, मध्येच अंधारी येते. यावरती मग आता इकडे कुसुम सांगायला लागते, अगं आपण डॉक्टरांकडे जाऊया का, तुला काय वाटतं? यावरती सायली म्हणते, नाही, मला मानसिक ताण आलाय ना या सगळ्यामध्ये, सतत डोक्यामध्ये विचार, झोप नाही, मधुभाऊंचं टेन्शन, आता वकील काय बघायचं हे टेन्शन, यामुळे कदाचित हे सगळं असेल. यावरती कुसुम म्हणते, थांब सायली, मी एकदा जाऊन अर्जुनला भेट घेते, अर्जुनची भेट घेते आणि मग त्याला घडलेला इथला प्रकार सांगते आणि यानंतर काय सोल्युशन तुम्ही काढताय हे सुद्धा विचारते. कारण जर का अर्जुन सरांनी काहीच सोल्युशन काढलं नाही तर इकडे आपले मधुभाऊ मात्र या सगळ्यामध्ये कधीच आता हे गोष्ट घडून देणार नाहीत आणि कधीच तुला पूर्णपणे माफ पण करणार नाहीत. जोपर्यंत अर्जुन सर पहल करत नाहीयेत किंवा अर्जुन सर या सगळ्यामध्ये त्यांच्या घरी बोलत नाहीत, त्यांच्या घरच्यांनी तुझा स्वीकार करत नाहीयेत, तोपर्यंत मधुभाऊंचा राग शांत होणार नाही. मला असं वाटतंय सायली, मी एक काम करते, मी ना आधी अर्जुन सरांची भेट घेते, अर्जुन सरांची भेट घेऊन झाल्यानंतर मग या सगळ्यामध्ये मी त्यांना सगळ्या गोष्टी सांगते. सायली म्हणते, पण? यावरती कुसुम म्हणते, पण नाही, बस झालं, काहीही झालं तरी अर्जुन सरांची भेट घेणं मला भाग आहे.
असा विचार करत आता कुसुम अर्जुनची भेट घेण्याचं ठरवते, जेणेकरून आता इथे घडलेला सगळा प्रकार किंवा या सगळ्यावरती काय तोडगा काढता येतील हे अर्जुनला विचारता येईल. म्हणून ती अर्जुनच्या ऑफिसमध्ये येते. कुसुम अर्जुनच्या ऑफिसमध्ये येते आणि अर्जुन म्हणायला लागतो, कुसुमताई, खरं सांगू तर काल मी तुमच्या घरी आलो होतो. कुसुम म्हणते, मला कळलं आणि सायलीचं मंगळसूत्र जे मधुभाऊंनी ओढलं ते पाहून तुम्ही परत गेलात ना? अर्जुन म्हणतो, हो, मम्माने सायलीची बॅग दिली होती आणि तीच बॅग घेऊन मी आलेलो आहे. पण ज्या वेळेला मी घरी गेलो ना त्यावेळेला मी सायलीची डायरी माझ्या बेडवरती पाहिली आणि सायलीच्या डायरीमधलं सगळं मी वाचले. माझं सायलीवरती पण तितकंच प्रेम आहे जे त्यांचं प्रेम आहे. मला सगळं समजलेलं आहे. यावरती कुसुम म्हणते, पण आता तुम्हाला जरा स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, कारण मधुभाऊंनी जो काही पवित्रा घेतलाय ना, या पवित्र्यामध्ये तुम्ही आता या सगळ्यामध्ये सायलीला अजिबात अडकवू नका. असं म्हटल्यावरती मग आता कुसुम बोलायला लागते, तुम्हाला योग्य तो निर्णय घेण्याची वेळ आली. मधुभाऊ सायलीला अविवाहिता म्हणून आता म्हणतायत, उद्या काय माहिती त्यांनी जर का सायलीचं लग्न लावून दिलं तर? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, असं काही होऊ शकणार नाही, कारण माझं सायलीवरती खूप प्रेम आहे आणि सायली माझ्याशिवाय दुसरी कोणाचीही बायको होऊ शकत नाही. यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. गेले 4 दिवस घरामध्ये सायली नुसती अशीच आहे, तिने काही खाल्लं नाही पिल्लं नाही, जबरदस्ती 4 घास तिला आता मी भरवण्याचा प्रयत्न करते, पण ते पण ती बळेबळेच खाते आहे. आणि या सगळ्यामध्ये तिच्या तब्येतीवरती जर का काही परिणाम झाला तर मात्र आता आपण काय करायचं आहे? तिला खरं तर डॉक्टरांकडे मी घेऊन जाणार आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नको कुसुमताई, तुम्ही एक काम करा, मी या डॉक्टरांचा पत्ता देतो, त्या ठिकाणी सायलीला पाठवा, मी तिकडे येऊन आता सायलीला डॉक्टरकडे घेऊन जाईल. कुसुम सांगायला लागते, मधुभाऊंनी सायलीकडून वचन घेतलंय की अर्जुन सर जरी समोर आले तरी मी तिकडून निघून जाईन आणि अर्जुन सरांशी बोलणार नाही, अर्जुन सरांचा फोन उचलणार नाही, अर्जुन सरांच्याशी तोंड बघणार नाही, असं आता मधुभाऊंनी वचन घेतलंय. अर्जुन म्हणतो, तिने वचन दिलंय ना, पण मी नाही ना वचन दिलंय. तू त्या ठिकाणी कुसुमताई सायलीला पाठव, तू सांग की तू तिकडे तिला घेऊन चाललेली आहेस आणि मी जाऊन सायलीला भेटतो. आणि मग सायलीला बोलतो, डॉक्टरांकडे पण जातो आणि त्यानंतर मग त्यांच्याशी बोलून झाल्यावरती माझं प्रेम पण मी व्यक्त करेन आणि त्यानंतर मी घरी जाऊन पण बोलेन. पण त्याआधी सायलीची तब्येत बरी असणं महत्त्वाचं आहे, कारण मला घरी जाऊन सगळ्यांशी आता बोलण्याच्या आधी सायली व्यवस्थित आहे ना ही गोष्ट बघणं महत्त्वाचं आहे. कुसुम म्हणते, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये तुमची साथ देईन, पण तुम्ही मला एक वचन द्यायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, कसलं वचन? त्यावरती कुसुम सांगायला लागते, तुम्ही काहीही झालं तरी आज तुमच्या घरच्यांशी बोलून सायलीला नेण्यासाठी याल, कारण ना परिस्थिती बिकट होत चालली.
मधुभाऊ हट्टाला पेटतेत, मधुभाऊंचा इगोमध्ये येतोय आणि मधुभाऊ या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की नॉर्मली आता सायलीसोबत वागू शकतील. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हे करा, मला वचन द्या. असं म्हटल्यावरती अर्जुन आता कुसुम वचन देतो की काहीही झालं तरी आज आज मी माझ्या मम्मासोबत बोलणार आणि जो काही निर्णय असेल तो तुला सांगणार. असं म्हटल्यावरती कुसुम सांगते, मला सायलीची खूप काळजी वाटते. आत्तापर्यंत टवटवीत असणारी माझी सायली पूर्ण कोमेजून गेली. अर्जुन म्हणतो, कुसुमताई काळजी करू नका, मी असेपर्यंत सायलीला काही होऊ देणार नाही. असं म्हणत सायली आता इकडे कुसुमने सायलीला सांगितलेलं असतं की सायली, या या हॉस्पिटलमध्ये तुला आता जायचं आहे, मी तिकडे तुझी वाट पाहते. असं म्हटल्यावर ती सायली हॉस्पिटलमध्ये येऊन आता थांबते आणि कुसुमची वाट पाहत बसते. ती आता तिच्याकडे मोबाईल पण नसल्यामुळे कुसुमला फोनसुद्धा करू शकत नाही की कुसुमताई तू कुठे आहेस, काय करतेस किंवा तू कधी येतेस. त्यामुळे ती हॉस्पिटलमध्ये जाऊन बसते आणि कुसुमची वाट पाहत बसते. पण तोपर्यंत तिकडे अर्जुन येतो. अर्जुनला पाहिल्यावर ती सायलीची कळी खुलते. सर तुम्ही इथे? दुसऱ्या क्षणाला तिला आठवण होते की मधुभाऊंनी आपल्याला अर्जुन सरांसोबत बोलण्यासाठी बंदी केली. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला जरी मधुभाऊंनी माझ्याशी बोलण्याशी बंदी केली असली तरी मला कोणतंही बंधन नाही आहे ना. मी इकडे तुमच्यासोबत आलेलो आहे. मला कुसुमताईने सांगितलंय की तुमची तब्येत बरी नाही आहे आणि त्याच कारणासाठी मी इथे आलोय. मिसेस सायली, काल तुमची डायरी माझ्या बेडवरती पडली होती, ती डायरी मी पाहिली. यावरती सायली म्हणते, सर काय? यावरती अर्जुन म्हणतो, हो, आणि जे तुमच्या मनात आहे ना तेच माझ्या मनामध्ये आहे. असं म्हटल्यावरती सायली चक्क लाजते आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, मी कुसुमताईला वचनसुद्धा दिलेलं आहे. मी कुसुमताईला वचन दिलंय की काहीही झालं तरीसुद्धा मी आज माझ्या मम्मासोबत बोलणार आणि सायलीचा विषय काढून तिला न्याय मिळवणार. आधी आपण डॉक्टरांशी बोलूया. असं म्हटल्यावरती नर्स त्यांना सांगायला येते, डॉक्टर आलेले आहेत, तुम्ही आतमध्ये येऊ शकता. असं म्हटल्यावर ती नर्स त्या दोघांना आत घेऊन येते. आता डॉक्टर सायलीला प्रश्न विचारतात, काय झालं, 4 दिवस तुम्हाला त्रास का होतोय, तुम्हाला कसलं मानसिक टेन्शन आहे का? सायली सांगते, हो, म्हणजे तसं थोडंफार मला मानसिक टेन्शन आहे, पण याआधी मला असं कधी झालं नाही. मला काही खाण्याची इच्छा होत नाही, काही खाल्लं तरी मला पटकन उलटून पडतं किंवा या सगळ्यामध्ये काही खायला दिसलं की मला मळमळतं. असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टर सांगायला लागतात, ठीक आहे, मी तुमच्या काही टेस्ट करू इच्छिते. यावरती अर्जुन म्हणतो, डॉक्टर तसं काही नाही आहे ना, म्हणजे आता या सगळ्यामध्ये सायलीला काही प्रॉब्लेमॅटिक तर नाही आहे ना? यावरती मग आता डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा तसं घाबरण्यासारखं काही नसेल, पण आपण एकदा चेकिंग केलं ना तर कदाचित या सगळ्यामध्ये आपल्याला समजेल की नक्की काय प्रॉब्लेम आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सायलीला चेकअपसाठी आतमध्ये पाठवतो. नर्स सायलीचं चेकअप करत असेपर्यंत इकडे आता अर्जुन डॉक्टरांशी बोलत असतो. डॉक्टर आता अर्जुनला विचारत असतात काही प्रश्नांची उत्तरं. तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाली किंवा आता तुम्हाला मुलासाठी काही प्रयत्न तुम्ही करताय का? यावरती आता इकडे अर्जुन अर्जुन थोडासा गडबडतो आणि अर्जुन म्हणतो की नाही, तसं का तुम्ही म्हणताय? यावरती नर्स आता इकडे डॉक्टर सांगायला लागतात, मला असं वाटतंय की सायली बहुतेक प्रेग्नंट असू शकतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, आम्ही तसं काहीही प्लॅनिंग केलेलं नाही आहे. यावरती आता मात्र इकडे डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा, काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही जरी प्लॅनिंग केलं नसलं तरी कधी कधी गोष्टी नियती घडवून आणते आणि या गोष्टी आपण नाही बदलू शकत. मी टेस्ट तर करती आहे. असं म्हणेपर्यंत डॉक्टर सायलीची टेस्ट करून आता पुन्हा तिला घेऊन येतात. त्यावरती नर्स सांगते, मॅडम मॅडम, थोड्या वेळात रिपोर्ट येतील, तोपर्यंत आता इकडे डॉक्टर सायलीला पण प्रश्न विचारायला लागतात. डॉक्टर सायलीला प्रश्न विचारतात की या सगळ्यामध्ये तुम्हाला अजून कधीपासून त्रास होतोय किंवा तुमचे पिरियड्स वगैरे रेग्युलर आहेत का? यावरती सायली सांगते, आत्ता तरी इतक्या लक्षात नाही आहे माझ्या, पण तसं काही मला बाकी त्रास होत नाही आहे. त्यावरती डॉक्टर सांगतात, ठीक आहे, मी कन्फर्म काय ते तुम्हाला उद्या सांगेन. उद्या तुमच्यापैकी दोघांपैकी कोणीतरी एकाने येऊन इकडे आता रिपोर्ट कलेक्ट करा आणि त्यानंतर मग आपण पुढे काय करायची ट्रीटमेंट करूया. बाकी तसं मला एक्झाम केल्यावरती, एक्झामिन केल्यावरती बाकी तसं कोणताही मला काही प्रॉब्लेमॅटिक वाटत नाही आहे. उद्या रिपोर्ट कलेक्ट करायला आल्यावरती काय रिपोर्ट येतात त्याच्यावरती मग आपण पुढचं सगळं ठरवूया. असं म्हणत डॉक्टर आता अर्जुन आणि सायलीला दुसऱ्या दिवशी बोलवतात. त्यानंतर अर्जुन आणि सायली बाहेर येतात. सायली अर्जुनला सांगायला लागते, सर तुम्ही आलात मला खूप छान वाटलं, पण नर्स असं का, डॉक्टर असं का म्हणत होत्या? डॉक्टरांनी हे म्हणण्याचं कारणच काय? कारण तसं तर आपण नवरा बायको म्हणून कधीही असं काही केलेलंच नाहीये. अर्जुन म्हणतो, हो हो, तुम्ही बिनधास्त राहा, तसं काहीही घडलं नाहीये. पण या सगळ्यामध्ये नियतीने चक्र फिरवले. सायलीचं सुभेदारांच्या घरामधलं स्थान पक्क करण्यासाठी नियतीने खेळलेला हा अजब गजब खेळ आहे आणि या खेळाची कुणालाच बातमी लागत नसते. अर्जुन सायली कधी एकत्र आलेत, काय एकत्र आलेत, हे मात्र आपल्याला खूप उलगडणारं रहस्य असतं आणि त्या सगळ्यावरचा एक एक करत पडदा आता उलगडत जाणार असतो. पण दुसऱ्या दिवशी अर्जुन ज्या वेळेला डॉक्टरांना भेटायला येतो तेव्हा तर त्याच्या हातात रिपोर्ट लागल्यावरती अर्जुन पूर्णपणे हादरतो, कारण सायलीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह असतात. सायली प्रेग्नंट असते. अर्जुनला खूप आनंद होतो कारण सायलीवरती प्रेम असतं. सायली प्रेग्नंट आहेत काय गैर नाही, पण दुसऱ्या क्षणाला अर्जुन आता गडबडतो आणि तो विचार करायला लागतो, पण हे कसं शक्य आहे? आमच्या दोघांच्या मध्ये असं काही घडलंच नाही. तो डॉक्टरांना पुन्हा पुन्हा विचारतो, डॉक्टर हे रिपोर्ट खरे आहेत का? डॉक्टर सांगतात, हो हे रिपोर्ट खरे आहेत. आता अर्जुन पूर्णपणे गडबडलेला असतो. सायली प्रेग्नंट आहे, डॉक्टर स्वतः सांगतायत. या सगळ्यानंतर अर्जुन आता या गडबडीमध्ये सगळा पूर्णपणे त्याचा आता काही विचारच करू शकत नाही की काय करू. पण स्थिर स्थावर झाल्यावरती अर्जुन या सगळ्यामध्ये आता याच गोष्टीचा वापर करून सायलीला सुभेदारांच्या घरामधलं तिचं स्थान पक्क करण्यासाठी कसा आता हे लढणार हे पाहायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती येणार.